घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विट्यात नेवरी नाक्यात राजेंद्र भाऊसो यादव यांच्या डोक्यात फरशीचा तुकडा घालून खून करण्यात आला. या घटनेतील आरोपी सागर अशोक वाघमारे याचा शोध घेऊन अटक करण्यात विटा पोलिसांना यश आले आहे. शुक्रवार दिनांक 30 मे 2024 रोजी रात्री 8:30च्या सुमारास विटा येथे नेवरी नाक्यात राजेंद्र भाऊसो यादव वय 58 वर्ष हे जखमी अवस्थेत पडले असल्याची माहिती विटा पोलिसांना मिळताच सर्व टीमने घटनास्थळी धाव घेतली व जखमी अवस्थेतील यादव यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय विटा येथे दाखल करण्यात आले. यावेळी उपचारादरम्यान यादव यांचा मृत्यू झाला. विटा पोलिसांना या घटनेच्या तपासामध्ये आरोपी सागर अशोक वाघमारे वय 30 वर्ष, मूळ राहणार कलेढोण, तालुका खटाव, जिल्हा सातारा, सध्या राहणार शाहूनगर विटा यास अटक करण्यात यश आले आहे.
जय हिंद. पोलीस स्टेशन विटा येथे शुक्रवार दिनांक 30/5/24 रोजी संध्याकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास एका व्यक्तीने पोलीस स्टेशनला 112वर 112 डायल 112वर कॉल करून सांगितले की एक व्यक्ती नेवरी फाटा येथे चौकामध्ये मयत अवस्थेत पडल्यासारखे दिसत आहे. वरून आम्ही तत्काळ तिथे घटनास्थळी पोहोचलो. माननीय SDPO sir सुद्धा घटनास्थळी, विपुल पाटील सर घटनास्थळी आले. आम्ही त्या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये नेले असता आम्हाला तो व्यक्ती जागीच मयत झाल्याचे निष्पन्न झालेले होते. त्याप्रमाणे आम्ही त्यांचा पुतण्या पार्थ विकास यादव याची फिर्याद घेऊन पोलीस स्टेशनला भादवी 302 प्रमाणे अज्ञात व्यक्तीविरुद्ध डोक्यामध्ये जखम करून मृत्यू केल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये असे निष्पन्न झाले की काही दिवसापूर्वी आरोपी नामे सागर अशोक वाघमारे याचे भांडण झाले होते आणि दोघे आरोपी आणि मयत हे एक रंग देण्याचे काम करत होते. त्याच्यामध्ये छोट्या भांडणातून हा कृत्य केले असावे असे दिसले. त्यामुळे आम्ही आरोपी यालाच ताब्यात घेण्यात आले आणि त्याच्याकडे कसोशीने तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यामुळे त्याला पोलीस स्टेशनमध्ये अटक करून मेहरबान हुजूर कोर्टामध्ये विटा येथे सादर केले असता मेहरबान कोर्टाने दिनांक 6 जूनपर्यंत सदर आरोपीस PC देण्यात आलेले आहे. तरी अधिक तपास करीत आहोत. सदर तपासामध्ये माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर आणि माननीय ॲडिशनल SP madam Ritu Khokhar madam यांचा व SDPO Vipul Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास करीत आहोत.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.